हॅलो, हाय, नमस्कार, welcome आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी bhagyshri आपल्यासाठी नवीन एक आणि सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्ही म्हणसाल आज तू घरी का बरं आहे? तर आज कारण आहे, कारण की मला 2-3 दिवसापासून हे काम करायचं होतं. तर ते काय होतं, तर ते होतं दळण. कारण की एकदा जॉब चालू झाला ना, कारण की मग तिथे सुट्टी वगैरे काहीच नाही आहे, सुट्टी भेटत नाही, कंटिन्यू जॉब करावा लागतो. तर मग मी 2-4 दिवस तिकडे गेली आणि एक दिवस सुट्टी मागितली. तर सर म्हणे आज नका घेऊ, 1-2 दिवसांनी घ्या म्हणे, म्हणजे आज नका घेऊ उद्या घ्या म्हणे तुम्ही सुट्टी. मग म्हटलं काय आपण लगे आज म्हटलं लगे थांबून जायचं घरी. त्यापेक्षा मग मी 2-3 दिवस कंटिन्यू काम केलं आणि आज म्हटलं चला आज मी थांबते, की आज आता मला तिथे जॉबवरती होत आहे 8 दिवस. तर मग मी ते जॉब वगैरे हे केला आणि आज घरी थांबले. तर मला इथं एका जणाला भेटायचं पण होतं, तर मी मेन त्याच कारणासाठी थांबलेली होती आणि थोडंफार माझं घरचं पण काही काम होतं, ते पण मला करायचं होतं. तर इथं बघू शकता मी ना हे एक व्हाईट कलरचा ड्रेस आणि एक लॅगेज आणलेली होती. 1-2 वेळेस तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी ड्रेस कोणकोणते आणले होते. तर ते काही ड्रेस मला एवढे काही व्यवस्थित नाही वाटले. तर मग मी ना परवा दिवशी ज्यावेळेस मी कामावर होती त्यावेळेसच मिस्टर मला तिथे म्हणजे ते घेण्यासाठी आले होते. मला म्हणे की तू दुकान म्हणजे कामावरूनच इकडून इकडे चल जो म्हणे, ज्यावेळेस तू जेवण करायला येते ना त्यावेळेस तू चल जो म्हणे इकडून इकडेच, मग आपण ते ड्रेस वगैरे चेंज करून आणू, कशा पद्धतीचे पाहिजे काय पाहिजे. पण मी मिस्टरांना सांगितलं तुम्ही तुमच्या पद्धतीने आणा म्हणून. ते म्हणे नको म्हणे. त्यांनी ना मागच्या वेळेस एक ड्रेस आणला, पण तो आणला खूप छान होता, पण फिटिंग होत होता मला भरपूर. तर म्हणे सारखं सारखं येण्या जाण्यामध्ये वेळ जाण्यापेक्षा म्हणे तू तुझ्या हाताने घे आणि तुला आवडेल तशी घे आणि म्हणजे हे कर म्हणे. म्हटलं ठीक आहे. तर ज्यावेळेस मी ते आणले ना, जॉब जॉईन करायच्या आधी मी आणलेले होते ना ड्रेसेस, तर ते ना मला खूपच असे मोठे आणि खूप असे एकदम वेगळे दिसत होते. म्हटलं हे नको, म्हटलं बरोबर नाही वाटत आहे. तर तो दुकानवाला पण बोलला होता, म्हणे ताई तुम्ही हे घरी घेऊन जा आणि तुम्हाला कम्फर्टेबल जर वाटलं नाही तर तुम्ही परत चेंज करायला आणजा. तर इथं ना आम्ही हे फायनली 2 ड्रेस आणलेले होते. एक ड्रेस तुमच्यासोबत अजून शेअर करायचं बाकी आहे. पहिला जो ड्रेस होता मी ते कामावरती घालून गेली होती, त्याच्यावर काही मी फोटो वगैरे काढले नाही, शूट वगैरे काही केला नाही. पण ज्या दिवशी मी ॲप्रन घातलं त्या दिवशीचा एक व्हिडिओ नक्की शेअर करेल मी यूट्यूबवर तुमच्यासोबत, नक्की तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथे ना मी काल घरी आली होती, काल घरी आली आणि जेवायला, तर त्यावेळेस ना एक पाहुणे आलेले होते. तर मला अचानक फोन आला, म्हणे ओळखा म्हणे कोण आहे. तर मी फर्स्ट टाईम वगैरे तेव्हा काही ओळखलंच नाही. मग नेक्स्ट टाईम ओळखलं तर त्यावेळेस कॉल कट झाला. मग नंतर मग मी बोलली वगैरे, पण म्हटलं आता मला जॉबवर पण जायची गडबड चालू होती आणि थोडंसं वेळ पण नव्हता मला बोलायला. तर म्हटलं जाऊ द्या आता उद्या वगैरे बघू. तर आता जे काही पाहुणे आलेले आहे आम्ही त्यांनाच भेटण्यासाठी चाललेलो होतो बाहेर. तर अचानकच फोन आला त्यांचा. मग नंतर आता बघू कोण कोण आहे कोण कोण नाही. आणि कालच बोलायचं होतं पण इकडे माझं जॉब पण चालू होता ना, त्याच्यामुळं किंवा आधीच जर फोन आला असता तर माझं आपापल्या सोयीनुसार असतं. तर असं त्यांनी आले, कॉल वगैरे केला, माहिती केलं, हे छान वाटलं. तर म्हटलं चला आता आपण आज घरी आहे, फायनली जे काम आहे ते तर करूच म्हटलं. आणि त्यांनी एवढे आपल्याला उत्सुकतेने फोन केला तर आपलं काम आहे ना एक वेळ त्यांना भेटायचं जाऊन, बरोबर आहे. तर ह्या माझ्या वडिलाची आत्या आहे, म्हणजे सख्खी नाही आहे पण मग काकाची मुलगी आहे त्यांची. तर त्यांनी मला इथे आले तर त्यांनी कॉल वगैरे केला होता. तर म्हटलं जरा तुमच्यासोबत तो व्हिडिओ मी नक्की शेअर करते.
हॅलो नमस्कार एव्हरीवन, मी आता चाललेली आहे बाहेर.
तर इथे मी आता माझ्या आत्याला भेटायला वगैरे आलेली होती.
आणि काल म्हणजे परवा येताना ना ड्रेस आणला होता हा, परत एक लगेच आहे ब्लॅकवाली. आणि काल मी कामावरती गेलेली होती ना, तर तिकडनं जेवायला आली होती मी घरी. तर त्यावेळेस फोन आला होता की कोण आहे म्हणून ओळखा. तर मग कॉलवरती थोडंसं ओळखलं मी नंतर शेवटी शेवटी. आणि मग म्हटलं चला आज त्यांना भेटून येऊ, कारण की आज मी घरी होती. आणि आता मिस्टर आलेले, बघू शकता तुम्ही इथं मिस्टर पिल्लू आम्ही तिथं चाललेलो आहे.
रसगुल्ला फर्स्ट ऑफिस
अरे बस.
तर चला आता मी कोणाला भेटायला चालली तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा.
अरे टॉप आहे बस तरी पण.
तर मी ना इथे हे एक फायनली चप्पल घेतलेली होती, याला मागच्या वर्षी 12 महिने झालेले आहे. तर ही पण तुमच्यासोबत शेअर केली. कशी वाटली ही चप्पल नक्की मला कमेंट करून सांगा. आणि इथे मिस्टरांचं कधीचं चाललं होतं की चल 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 काल, कारण की आम्ही सकाळी पण भरपूर फोन लावले होते ते ज्यांच्या घरी होते ना तिकडे, पण त्यांनी काही आज कॉल वगैरे उचलला नाही. मग मी माझ्या भावा तर मग मी आता इथे घरी वगैरे पोचलेली आहे आणि इथे माझी आत्या करत होती चहा. तिथे सगळेजण बसले होते, आत्या, आत्याचा नवरा, अजून त्यांची सूनबाई आहे ती, त्यांचा मुलगा, बाकीचे जेवढे काही मेंबर होते ते 4-5 जण होते घरामध्ये. तर म्हटलं चला एकदा आत्याची भेट घालून करून घेते आणि मग परत नंतर जर त्यांच्या ड्युटीचा वेळ वगैरे होईल तर मग टिफिन वगैरे करावा लागेल ना. तर म्हटलं चला. आणि मला आत्याला बघून एवढा आनंद होत होता, बापरे, म्हटलं भरपूर दिवसातनं असं कोणीतरी आलं आहे म्हटलं. आणि म्हणजे माझ्या वडिलाची काकाची मुलगी आहे, छान आहे त्या पण स्वभाव वगैरे मस्त आहे. त्यांनी कॉल वगैरे केला. माझी जाऊबाई आहे ना ती त्यांच्या बहिणीची, हां म्हणजे माझ्या वहिनीची बहीण लागते असं, म्हणजे दोन्हीकडून नाते. आता इकडनं त्या माझ्या हे लागतात छोटी जाऊ आणि तिकडनं लागते माझ्या भाऊजेची बहीण, म्हणजे माझी जाऊ आहे ती माझ्या भाऊजेची बहीण लागते. तर माझी आत्या त्यांची सासूबाई लागते ना, असं दोन्ही तिन्हीकडून नातं आहे. तर त्या त्यांच्या घरी गेल्या तर त्या सांगत होत्या, हो म्हणे त्या माझ्या हेच आहे म्हणे मोठी जाऊबाई. त्यांनी कॉल केला त्यावेळेस मी घरीच आलेली होती जेवायला. तर म्हटलं चला आता काल तर थोडं गडबडमध्ये बोलले म्हटलं, तर आज मला 2-3 कामं करायचे होते. तर तुम्ही पहिले फर्स्ट टाईमला बघितलं मी दळण वगैरे करत बसलेली होती. आणि